सभापती महोदय, आपण या खात्याचं कॅबिनेट मंत्रीपद म्हणून काम केलेलं आहे आणि त्या काळामध्ये जलयुक्त शिवार योजना मोठ्या ताकदीनं सुरू झाली होती.
हात लावत असतील, मी समजू शकतो.
मी प्रश्नावर येतो, कृषी उत्पादन वाढवण्यासाठी हे खातं अतिशय महत्त्वाचं आहे. आताच्या घडीला दुष्काळाची स्थिती विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या भागात सातत्यानं होत असते आणि म्हणून या खात्याच्या मार्फत जर चांगलं काम केलं तर एक भूजल स्तर सुद्धा चांगल्या पद्धतीनं वाढवता येतो आणि आपण दुष्काळावर मात करू शकतो सभापती महोदय. आणि सगळ्यात महत्त्वाचं पर्यावरणाचं संतुलन सुद्धा या खात्याच्या मार्फत होऊ शकतं. म्हणून माझा प्रश्न आहे, कारण कृषी उत्पादन वाढवणं, भूजल स्तर वाढवणं, पर्यावरणाचं संरक्षण करणं हे तिन्ही काम याच्यातून होऊ शकतात सभापती महोदय. कारण हे काम शेतकऱ्यांसाठी, शेतीसाठी अतिशय महत्त्वाचं आहे आणि पर्यावरणासाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. आज ठिकठिकाणी टँकर चालू आहे सभापती महोदय, मराठवाड्यात आणि विदर्भात पावसाळ्यात टँकर चालू आहे, बरोबर नाही शिरसाट साहेब? संभाजीनगरात आज टँकर चालू आहे सभापती महोदय. आणि म्हणून जर हे खातं प्रभावीपणे जर या सगळ्या गोष्टी जर झाल्या तर मला असं वाटतं अशा पद्धतीनं मंत्री महोदयाची, अनिल परब साहेब राजकीयदृष्ट्या बोलले असेल, पण मी याच्यात असं म्हणतो की ही हतबलता या खात्याची नसली पाहिजे. कारण हे खातं तसं पाहायला गेलं तर आपण आज कृषी मंत्री माननीय वसंतराव नाईकांचा जन्मदिन आहे, कृषी दिन हरित क्रांती ज्यांनी घडवली त्या दिवशी याच्यावर चर्चा करत असताना मला असं वाटतं हे खातं दुर्लक्षित राहता कामा नये. हे खातं अतिशय महत्त्वाचं आहे आणि म्हणून हे जे 16,000 जण याच्यामध्ये या सगळ्याच्यात आवश्यक आहे. आता महापालिकेच्या कर्मचाऱ्यावर चर्चा झाली, ठीक आहे, पण हे 16,000 जर कधी भरती केले तर मला असं वाटतं महापालिकेचे सुद्धा 26 लोक आपोआप लागू शकतात, एवढं या खात्यामध्ये ताकद आहे. आणि म्हणून त्याच्याविषयी आपण वित्त विभागाला निर्देश देताल का असा माझा आपल्याला प्रश्न आहे. कारण ज्या पद्धतीनं मंत्री हतबलता व्यक्त करतायत सभापती महोदय, ते सांगितलं तेवढं काही एवढं सोपं नाही, वर्ष 2 वर्ष जातील या प्रोसेसला सुद्धा. हे का त्यांनी सांगितलं आम्ही UPSC याला सांगू, मंडळाला सांगू, हे काय एवढं सोपं नाही सभापती महोदय. आणि म्हणून हे त्वरेनं होण्यासाठी आपण सरकारला निर्देश देणार का हा माझा प्रश्न, किंवा द्यावेत अशी माझी विनंती आपल्याला.